नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आजच्या भागात तुमचं मनापासून स्वागत आहे. आजही आपण सोप्या, सुंदर आणि झटपट होणाऱ्या तसेच कमी कलर वापरलेल्या रांगोळ्या पाहणार आहोत. तर या 7 दिवसाच्या 7 रांगोळ्या तुम्हाला कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपला व्हिडिओ जास्त मैत्रिणींसोबत शेअर करा. चॅनलवर प्रथमच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त तुमच्या फॅमिलीसोबत, नातेवाईकांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही सबस्क्राईब करायला सांगा. आणि ह्या आपल्या आजच्या रांगोळ्या साध्या, सोप्या, सुंदर आणि पटकन होणाऱ्या आहेत. काहीसुद्धा ह्याच्यात अवघड नाही, यात जास्त डोकं लावायची सुद्धा गरज नाही. काही रेषा आणि टिंबांच्या मदतीने या रांगोळ्या काढलेल्या आहेत. कलर पण 2 ते 3च वापरलेले आहेत. तर दररोज दुपारी 1:55ला आपला व्हिडिओ अपलोड होत असतो. थोडंसं पुढे मागेही कधी होईल, परंतु हा टाईम आपला ठरलेला आहे. तर या वेळेला तुम्ही जरूर भेट द्या. जरी तुम्हाला नोटिफिकेशन भेटले नसेल, मिळत नसेल तर तुम्ही चॅनलला जाऊन चेक करत राहा किंवा तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा रांगोळीचे व्हिडिओ पाहत जा आणि दररोज नवनवीन रांगोळ्या काढा आणि रोज नवनवीन रांगोळ्या शिका, जेणेकरून तुम्हालाही खूप खूप प्रसन्न वाटेल. आणि ह्या रांगोळ्या तुळशीपुढे, दारापुढे, अंगणात खूप मन प्रसन्न करणाऱ्या दिसतात. दररोज नवनवीन आणि सोप्या तसेच सकाळच्या घाई गडबडीत पटकन होणाऱ्या छोट्या या रांगोळ्या पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि एकदा चॅनलवर व्हिजिट व्हिडिओला भेट द्या. तेथे तुम्हाला सर्व छान छान रांगोळ्या पाहायला भेटतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा. तर पहा बरं, या रांगोळीत तर मी फक्त काही थेंब टाकलेले आहेत आणि बोटाच्या सहाय्याने ही रांगोळी तयार केलेली आहे. या प्रकारे आपण फ्लावर काढून घेतलेले आहेत. तर या रांगोळीला फक्त बोटाने थोडंसं फिरवलेलं आहे. तर किती सुंदर अशी ही रांगोळी आपली तयार झालेली आहे. ही देवघरापुढे तुम्ही अगदी घाई गडबडीत एका मिनिटात सुद्धा काढू शकता. तर ही रांगोळी काढायला पण सोपी आहे आणि दिसायला पण एकदम सुंदर अशी आहे. तर या रेड कलरऐवजी तुम्ही व्हाईट कलर पण वापरू शकता आणि थोडंसं हळदी कुंकू टाकून रांगोळी आकर्षक बनवू शकता. पहा किती सुंदर अशी आपली ही रांगोळी तयार झालेली आहे. तर आपण पुढची रांगोळी पाहूयात.
पुढची रांगोळी पण फार अशी अवघड नाही आहे. त्यात फक्त असा सुरुवातीला रेड कलरचा एक थेंब टाकून घ्यायचा आहे, त्याला पोट आणि अलगद असं थोडंसं फिरवून घ्यायचं आहे आणि त्यात येल्लो कलरचा वापर केलेला आहे. नंतर त्याच्या साईडने दोन एक सरळ लाईनमध्ये व्हाईट कलरचे थेंब टाकून त्यालाही बोटाने फिरवलं आहे आणि त्यात येल्लो कलर टाकलेला आहे. यात अवघड असं तुम्हाला काही वाटत असेल असं मला वाटत नाही, पण तरीही तुम्ही पाहून या प्रकारे रांगोळी काढू शकता. आणि अशाच नवनवीन रांगोळ्या पाहण्यासाठी, 7 दिवसांच्या 7 रांगोळ्या पाहण्यासाठी शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला सकाळच्या घाईगडबडीत रांगोळ्या काढायला मदत होईल. पहा, साईडने कडने असे दोन समान अंतरावरती लाईन ओढून घेतलेल्या आहेत, त्याला आडवी रेष ओढलेली आहे आणि त्याला एक छोटंसं व्हाईट कलरचा थेंब टाकून त्याच्यात असं कलर कॉम्बिनेशनसाठी रेड कलर टाकलेला आहे. तर किती सुंदर अशी ही रांगोळी तयार झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. आपल्या घरात येणार जाणार सुद्धा तुमचं कौतुक करतील अशा ह्या रांगोळ्या आहेत. तर पुढची आणखीन एक रांगोळी पाहणार आहोत आपण. तर ही रांगोळी आहे आपली पावलांची. तर काही नाही, ह्याच्यात सुद्धा अवघड असं काही हे सुद्धा नाही. वरती एक आडवी रेष ओढून घेतलेली आहे आणि खालून थोडंसं असं आकार, पावलांचा आकार दिलेला आहे आणि वरी पावलांची बोटं म्हणून व्हाईट कलरचे थेंब सोडलेले आहेत आणि त्याला थोडंसं बोटाने असं दाबलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला पावलांची बोटं छान आकर्षक उठावदार तयार झालेली दिसतील. या प्रकारे आपली पावलं तयार झालेली आहेत. तर आता याला आपण थोडंसं सुशोभित करणार आहोत. तर मध्ये एक येलो कलरचा थेंब टाकून घेतलेला आहे आणि त्याच्या खाली रेड कलरचा थेंब टाकून घेतलेला आहे आपण. तर पहा, या दोन थेंबांमुळेच या रांगोळीला किती छान लुक आलेला आहे. आणि साईडने पिंक कलर मी टाकलेला आहे. जर तुम्हाला दुसरा कोणता आवडत असेल तर तुम्ही तोही टाकू शकता कलर. आणि व्हाईट कलरचे थेंब टाकून घेतलेले आहे. तर आपल्याला एक छान असा यापासून पाकळ्यांचा आकार तयार करायचा आहे. तर आता हे या थेंबांना आपण एका काडीच्या सहाय्याने असं छान असं लाईन ओढून घेणार आहोत. यामधून आपल्याला पाकळीचा आकार तयार झालेला दिसत आहे. पहा किती सुंदर असे पाकळ्यांचे आकार तयार झालेले आहेत आणि ही रांगोळी पण खूप सुंदर अशी तयार झालेली आहे. या प्रकारे ह्या अशा तुम्ही रांगोळ्या पाहून तुम्हाला वेगवेगळ्या आयडिया येतील आणि त्या आयडियानुसार तुम्ही तुमच्या रांगोळ्या काढू शकता. आणि 2 मिनिटात देवघरासमोर रांगोळी काढण्यासाठी ही खूप छान रांगोळी दिसते. येणार जाणार घरातील सदस्य तुमचं खूप सारं कौतुक करतील. त्यामुळे या रांगोळ्या तुम्ही नक्की ट्राय करून पाहाव्यात असं मला वाटतं. तुम्ही माझ्या चॅनलवरती प्रथमच असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हे आता दुसऱ्या आकाराचे पाऊल का आपण काढून घेणार आहोत. पहा वरती थोडासा मोठा थेंब सोडलेला आहे आणि खालती छोटासा थेंब सोडलेला होता आपण व्हाईट कलरचा, आणि याला आपण पावलांचा आकार काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता हे पावलांचे आकारसुद्धा किती सुंदर असे तयार झालेले आहेत. या प्रकारे आपण छान छान पावलं देवघरासमोर काढल्यावर देवसुद्धा आपल्यावर खूप प्रसन्न होईल तुमच्या हातातील ही कला पाहून. या प्रकारे आपले सुंदर असे पावलं तयार आहेत. तर आपण पुढची रांगोळी पाहूयात.
पुढच्या रांगोळीमध्ये आपल्याला एक आडवी लाईन ओढून घ्यायची आहे. छान अशी सरळ आडवी लाईन ओढून घेतल्याच्या नंतर त्याच्या खाली एक छोटीशी त्याच्यापेक्षा छोट्या छोट्या अशा 2 लाईन समांतर ह्याच्याने ओढून घ्यायच्या आहेत. या प्रकारे समान आकारामध्ये आपल्याला लाईन ओढून घेऊन कडेने दोन दोन थेंब टाकून घ्यायचे आहेत व्हाईट कलरच्या रांगोळीचे. आणि अशा प्रकारे आडव्या लाईनवरती एक थेंब काढून त्याला असे छोटे छोटे फ्लावर असल्यासारखं आपल्याला दर्शवायचं आहे. खालच्या साईडला पण आपल्याला तसंच करायचं आहे. ह्या सुंदर सुंदर रांगोळ्या तुम्हाला कशा वाटत आहेत? काढायला सोप्या वाटत आहेत की अवघड वाटत आहेत की यापेक्षा सोप्या तुम्हाला रांगोळ्या पाहायच्या आहेत, हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक नक्की करा. ही आपली शेवटची रांगोळी आहे. ही सुद्धा खूप सुंदर अशी रांगोळी आपली आहे. तर अशा पद्धतीने आपल्या सर्व रांगोळ्या 7 दिवसांच्या 7 रांगोळ्या अशा काढून झालेल्या आहेत. मैत्रिणींनो, तुम्ही या रांगोळ्या नक्की ट्राय करून बघा आणि अशाच नवनवीन रांगोळ्यांसाठी पुढील भागामध्ये आपण भेटूया. तर तोपर्यंत रांगोळी ट्राय करत राहा आणि आवडल्यावर लाईक शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.